प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सोळा ऑगस्टच्या भागामध्ये इंद्राने घरामध्ये रंगाचा मुद्दाम पसारा मांडून ठेवल्यावरती सावनी ॲलर्जी असल्यामुळे धावत पळत बाहेर येते आणि ती विचार करते, आता निदान थोडा वेळ गोखल्यांच्या घरात तरी राहते, जेणेकरून इथला रंगाचा पसारा उरकेपर्यंत या घरात तरी आसरा मिळेल. तर इकडे माधवीचा ऑलरेडी प्लॅन असतो. माधवीने झाडू घेऊन बाहेर झाडत असते, तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणते, प्लीज ना मला तुमच्या घरात येऊ दे ना, दोन तीन दिवस मला तुमच्या घरात राहू दे, कारण यांनी ना यांनी इकडे सगळं रंगाचा पसारा काढलाय आणि मला रंगाची खूपच ॲलर्जी आहे. यावरती माधवी म्हणते, अच्छा असं आहे का, म्हणजे भूतदया म्हणून मी तुला या घरामध्ये घेतलं असतं, एकंदर तुमच्याकडे बघता मला इच्छा नाहीये तुम्हाला ह्या घरात घ्यायची, पण तरी पण भूतदया म्हणून घेतलं असतं, पण ते काय आहे ना, माझ्या पण घरात मी रंगाचंच काम काढले, दोन ते तीन दिवस माझ्या पण घरामध्ये रंगाचं काम चालणार आहे. आता मात्र सावनी चिडते आणि तुम्ही हे सगळं मुद्दाम करताय ना, मला त्रास देण्यासाठी हा तुमच्या दोघींचा प्लॅन आहे ना, असं म्हणत ती चिडचिड करायला लागते. यावरती माधवी म्हणते, तुम्हाला काही समजत ते समजा, पण या घरात पण तुम्हाला नाही हो आसरा मिळू शकत, असं म्हणत माधवी आणि इंद्राने जबरदस्त डाव केलेला असतो. मग आता इंद्रा इकडे बोरडत असते आणि तोपर्यंत माधवी दार लावून घेते. माधवीने दार लावल्यावर सावनी कोळ्यांच्या घरी येते आणि सगळेजण तिच्याकडे बघून हसत असतात. तिला समजतं की या सगळ्यांनी हे नाटक मुद्दाम केलंय, आपला गेम करण्यासाठी, आपल्याला घरातून बाहेर काढण्यासाठी. आणि सावनी चिडते आणि तुम्ही हे सगळं मुद्दाम केलेत ना, त्या मुक्ताच्या आईने पण तिकडे काम काढले, तुम्ही पण इकडे काम काढलेत मला त्रास देण्यासाठी, हा तुम्ही केलेला प्लॅन आहे ना. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही हे जर केलं असेल ना तर मी या घरातून निघून जाईन, मग तुम्ही मला अजिबात थांबवू नका आणि मी जाताना एकटी जाणार नाही, मी माझ्या आदित्यला घेऊन जाईल. यावरती मुक्ता तिला शांत करण्याचा प्रयत्न करते आणि ऐका ना सावनी, असं काहीतरी करू नका. यावरती इंद्रा म्हणते, तुला जायचं आहे ना, दोन तीन दिवस रंगाचं घरात काम राहील, जा दोन तीन दिवस तू बाहेर जा, तोपर्यंत इकडे आम्ही सुखाने राहू, जा तू बाहेर. यावरती सावनी म्हणते, तुम्हाला काय वाटतं मी एकटी जाईन का, आता तुम्हाला मी अद्दलच घडवते, तुम्हाला अद्दल घडवते, मी आदित्यला घेऊन निघून जाते, मग बसा सगळ्यांनी रडत. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा एवढं काही झालेलं नाहीये, इतकी तुम्ही आगपाखड करायची गरज नाहीये, मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही इथे कुठे जाऊ नका, तुमच्या राहण्याची मी व्यवस्था करते, रंग जिथे नसेल तिथे. यावरती सावनी म्हणते, अजिबात नाही, यांनी विचार नाही ना केला रंगाचं काम करताना, तुला माहिती आहे का तुझी आई आणि माझी एक सासूबाई या दोघींनी मिळून मला घराबाहेर काढण्याचं प्लॅन केलंय. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, हे बघा तुम्हाला कोणीही या घराबाहेर काढणार नाही, तुम्ही इथेच राहा. आतापर्यंत केलेला आपला सगळा प्लॅन फसतोय की काय, म्हणून आता इकडे परत आता माधवी नाटक करायला लागते आणि नाटक करतच माधवी पुढे येते आणि काय, ही बाई या घरात राहणार असेल तर माझी मुलगी या घरात राहणार नाही, माझा पक्का निर्णय झालेला आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा मी हिला घरात ठेवणार नाही. जर सावनी घराबाहेर गेली तरच माझी मुक्ता या घरात राहील आणि सावनी जर इथे राहिली तर मी मुक्ताला ताबडतोब घेऊन जाईल. मुक्ता म्हणते, आई अगं काय असं करतेस तू? यावरती माधवी म्हणते, नाही, या वेळेला मी सांगितले तसंच होणार, कुणीही काहीही बोलायचं नाही. काय हो काय हो इंद्राताई, असं म्हणत इंद्राला डोळा मारत माधवी आपण ऍक्टिंग करतोय हे तिला सांगते. मग इंद्रा म्हणते, ठीक आहे, दरवेळेला तुझ्या मुलीला थांबवायला तुझ्या मुलीला थांबवायला मी काही येणार नाहीये बरं का, मागच्या वेळेला पण तिला घेऊन गेली होतीस ना, तशीच जा तिला घेऊन. सावनी विचार करते, इतकं सगळं माझ्या मनासारखं कसं काय होतंय? आणि त्यावरती आता मात्र स्वाती म्हणते, मम्मी अगं काय बोलतेस तू, थांबव ना मुक्ताला, अगं तिची आई तिला घेऊन गेली तर कसं होईल, आपल्याला मुक्ताची इतकी सवय आहे, तू बोल थांबव की तिला. यावरती इंद्रा म्हणते, अजिबात नाही, तुला बोलते ना मी, आता काय तिला मी थांबवत नाही, तिच्या आईला इतकंच आहे ना तर घेऊन जाऊ दे बरं, असं म्हणत मात्र आता इकडे काहीच न बोलता को इंद्रा शांत बसते आणि जा तुमच्या मुलीला तुम्हाला घेऊन जायचं आहे तर जा. यावरती आता मुक्ता म्हणते, आई असं काय करतेस, वेड्यासारखं करू नकोस, मी नाही येऊ शकत, सई नाहीये इकडे. यावरती आता माधवी म्हणते, मला तुझं काही ऐकायचं नाहीये, या एका आईचं तुला ऐकावंच लागेल, आता एक क्षणही मी तुला इथे थांबवू शकत नाही, चल लवकर, असं म्हणत एक तर सावनी नाहीतर मुक्ता, दोघांपैकी तुम्ही चॉईस करा ह्या घरात कोण राहायचं आहे ते. सावनीला तुम्हाला ठेवायचं असेल तर माझ्या मुक्ताला मी घेऊन चालले, असं म्हणत हाताला धरून मुक्ताला ओढत ओढत आता मात्र माधवी नेते. सागर थांबवण्याचा प्रयत्न करतो, थांबा माझं ऐका आई, माझं ऐका, पण माधवी आता कुणाचंच काही ऐकायला तयार नसते आणि ती मुक्ताला घेऊन जाते. हा सगळा प्रकार चालत असताना इकडे आता स्वाती सांगत असते, मम्मी अगं थांबव तिला, मम्मी थांबव, पण मम्मी पण ऐकायला तयार नसते. जा जा, तुला इतकं गडबड आहे ना तर तुझ्या लेकीला घेऊन तुझ्याच घरी ठेव, मला नको हा माज दाखवूस, असं म्हणत चिडलेली इंदिरा आता मुक्ताला पाठवते. हा दोघींचा प्लॅन आहे याची कल्पना अजूनही नसते कुणालाच. त्यावरती सावनी विचार करते, कसं काय हे सगळं घडतंय, म्हणजे मी इतकं काहीही न मागता माझ्या मनासारखं सगळं घडतंय, कमालच झाली या सगळ्यावरती. यावरती आता मात्र इंदिरा म्हणते, हे तुझ्यामुळे घडतंय, तुला कळतंय ना, तुझ्यामुळे ती एकशे एक वाली माझ्या सुनेला घेऊन गेली, अगं अजून किती दिवस हे सगळं सहन करायला लागणार आहे तुझ्यामुळे, बघ काहीतरी विचार कर, तिच्या जाण्यापेक्षा तूच निघून जा, असं म्हणत आता मात्र सावनीवरती इंदिरा आगपाखड करत असते. पण सावनीला काही फरक पडत नाही, ती मनातल्या मनात विचार करते, हे तर अगदी उत्तमच झालं, म्हणजे आता मी कितीही काही केलं ना तरी सुद्धा माझ्याच मनासारखं सगळं घडणार, असं म्हणत ती खूपच खुश होते. आणि आता या मुक्ताला मी कसं घराबाहेर काढलं असं स्वतःशीच फुशारक्या मारत असते. तिला माहित नसतं आपण मुक्ताला बाहेर नाही काढलेलं आहोत, तर या दोघींनी प्लॅन करून आपल्याला घराबाहेर काढण्यासाठी हे सगळं केलंय. हे मात्र मूर्ख सावनीला काही माहितीच नसतं.
नंतर आता मुक्ता इकडे येते आणि पुरुषोत्तम चिडतो. पुरुषोत्तम तिला म्हणतो, काय चाललंय तुझं? म्हणजे तुला किती गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, तुला कळतच नाहीये का? अगं असं काय करते आहेस? या सगळ्यामध्ये लग्न झालेल्या मुलीला आपल्या घरामध्ये आणणं किती चुकीचं आहे. यावरती माधवी म्हणते, मग आपल्या सवतीला आपल्या घरामध्ये आणणं हे चुकीचं नाहीये का? तू सांग मला पुरू, कोण असं सगळं करतं? आणि मी माझ्या मुलीच्या बाबतीत हे असं काही अजिबात सहन करणार नाहीये, कळतंय तुला पुरू? असं म्हणत आता मात्र इकडे चिडलेली माधवी आपलं मत सांगत असते. तोपर्यंत मुक्ता म्हणते, असं काय करते सगळं आई? सई तिकडे माझी वाट पाहत असेल, सईला या सगळ्यामध्ये करमेल का? तू माझं समजून तरी घे, आदित्य समजून घे, मी फक्त आदित्यसाठी सावनीला इकडे ठेवले ते तरी समजून घे. माधवी म्हणते, बाद झालं, माझ्या मुलीचा अपमान असा होणार असेल ना ज्या घरात त्या घरात मला ठेवायचं नाहीये तिला. यावरती मुक्ता म्हणते, आई कसला अपमान, कुठे अपमान, माझा अपमान कुणीही करत नाहीये, तू उगाच विचार करती आहेस. यावरती इंद्रा सांगते, ते काही नाहीये, जोपर्यंत सावनीला ती लोक त्या घरातून हकलवून लावत नाहीत तोपर्यंत मी काही तुला इकडून सोडणार नाही, इतकं मात्र नक्की. असं म्हणत फायनल वर्डिंग आता करत तिने आता असताना दाराची बेल वाजते. बेल वाजल्यावर ती दार उघडायला इकडे आता मुक्ता येते. मुक्ता आल्यावर ती इंद्रा म्हणते, अगं सुनबाई तुला काय विचारायला आलं ते माहितीये का मी? अगं इकडे बघ ना, ही साडी आहे ना, या साडीचे माझे ब्लाऊजच कुठे सापडत नाहीत, तू माझं कबर्ड लावलं होतंस ना. मुक्ता म्हणते, हो काय गडबड झाली का? यावरती आता इंद्रा म्हणते, नाही नाही गडबड काय नाहीये ग, पण माझं हे सापडत नाही त्याचं काय करू ब्लाऊज. यावरती मुक्ता म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी काय केलं माहितीये का, कपाटामध्ये तीन खण केलेले आहेत, रोजचे वापरायचे, जुने आणि त्यानंतर एकदम नवीन असे कपडे एकदम वरती ठेवलेले आहेत. तिकडे बघा बरं, तुमचे सगळे नवीन कपडे मी वरतीच ठेवलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला कदाचित ते वरती सापडतील. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, ठीक आहे, म्हणजे कसं आहे सगळं तूच सांभाळतेस ना हल्ली, त्यामुळे मला काही कळतच नाही की कुठं काय ठेवलंय आणि काय नाही ते, म्हणून तुला विचारायला आले. हल्ली घरामध्ये कुठच्याही गोष्टी कुठेही सापडतच नाहीत. असं म्हणत इंद्रा आता मुक्तासोबत बोलत असते. आतून आता हे सगळं ऐकत असते ती म्हणजे माधवी. मग पुरुषोत्तम येतो आणि माधवी तू जरा अति करतेस बरं का, या सगळ्यामध्ये तुझं वागणं मला काही पटत नाहीये. म्हणजे अगं मुक्ताला या घरात आणलेस त्यांची किती तारांबळ होत असेल, इतके दिवस मुक्ता त्या घरात राहते, त्यांना या सगळ्यामध्ये तिची सवय झालेली आहे आणि तू असं वागतेस ते. त्यावरती माधवी म्हणते, बघा आत्ता कोणी मला हे अजिबात इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका, मला हे पटणारच नाहीये. पुरू अरे तुला कळतंय का, आपल्या मुलीचा संसार दावणीला लागलाय, ती सावनी काही साधी बाई नाहीये, तुला समजत नाहीये की या सगळ्यामध्ये ती सावनी आपल्या मुक्ताला तिकडे राहून त्रास देतीये.
तितक्यात मुक्ता येते, आई ग ऐक ना, तिकडे सगळ्यांची खूप तारांबळ होते, तिथे काही कोणाला मिळतच नाहीये, मी येऊ का घरी जाऊन? माधवी म्हणते खबरदार, बस इकडे. तोपर्यंत स्वाती येते. स्वाती म्हणते अगं मुक्ता, मला ना त्या दिवशी सामान आणलं ना आपण किराणा मालाचं, त्यातलं शेवयांचं पॅकेटच सापडत नाहीये, कुठे ठेवलंय? यावरती मुक्ता सांगते सेकंड रॅक आहे ना, त्या रॅकच्या एका बाजूला सगळे पॅकेट ठेवलेली आहेत. असं म्हणत मुक्ता तिला सगळं समजावून सांगते. स्वाती म्हणते बघ, म्हणजे बाकी सगळ्या जागा मी बघितल्या आणि फक्त तितकीच जागा बघायची राहिली होती. म्हणजे खरं सांगू का मुक्ता, या घरामध्ये तुझ्या हाताची इतकी सवय झाली ना, तू हाताने कुठे वस्तू ठेवतेस ते आम्हाला सापडतच नाहीत, सगळं तुझ्याच आता सगळं हातात असतं ना. असं म्हणत स्वाती सांगते अगं आणि सईची बॅग पण सापडत नाहीये, सईने बॅग कुठे ठेवली तुला माहिती आहे का? म्हणजे काहीच कळत नाहीये की मला हे सगळं काय. त्यावरती मुक्ता म्हणते काय, सईने बॅग ठेवली, कुठे ठेवली सईने बॅग, थांबा मी आले. असं म्हणत लगेच ताबडतोब आता मुक्ता बॅग आणण्यासाठी जाते. माधवी म्हणते कुठे चाललीस, तुला मी सांगितलेलं लक्षात आहे ना, कुठे कुठे जायचं नाहीये, मी जे सांगितले तसंच होईल. असं म्हणत माधवी आपल्या मतावरती ठाम असते आणि तू इथून कुठेही जाणार नाहीस हे आता सांगत असते. तिचा हात पकडून तिला गच्च धरून ठेवते. त्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगते स्वातीताई म्हणजे सई आली ना शाळेमधून की सोफ्याच्या मागे जागा आहे ना तिथे बॅग तिची ती टाकून देते, कदाचित तिने आत्ता सुद्धा तिकडेच बॅग टाकलेली असेल, बघा बरं. असं म्हटल्यावर ती स्वाती म्हणते ठीक आहे, आता ही टाकलेली बॅग आम्हाला कशी कळणार ना, मी मात्र रोजच्या ठिकाणी पाहत होते पण कुठेच मला बॅग दिसली नाही म्हणून तुला मी विचारायला आले. असं म्हणत मग स्वाती निघून जाते. तोपर्यंत मुक्ता म्हणते आई थांब ना, सईला स्कूलला जाईपर्यंत मला जाऊ दे. यावरती माधवी म्हणते कुठे कुठे जायचं नाही. तितक्यात सागर येतो. सागर येतो आणि मुक्ता अहो माझी ती येल्लो कलरची फाईल, इतकी महत्वाची फाईल कुठे सापडतच नाहीये, कुठे ठेवलेत तुम्ही फाईल? यावरती मुक्ता सांगते अहो असं काय करताय, सगळ्या फाईल व्यवस्थित ठेवलेल्या आहेत ना, त्याच्या वरच्या खणामध्ये तुमची ही येल्लो कलरची फाईल आहे. यावरती सागर म्हणतो तुम्ही नसलात की घर इतकं अस्ताव्यस्त होतं ना, काहीच गोष्टी जागेवरती सापडत नाहीये. यावरती आता इंद्रा चिडते. इंद्रा म्हणते माझ्या मुलीला मी इकडे आणून अर्धा तास पण नाही झाला, पण तुमचं काय चाललंय? असं म्हणत माधवी खूपच रागराग करत असते आणि अर्ध्या तासामध्ये दर पाच मिनिटांनी तुमचे माणसं कोणीतरी येत आहेत आणि हे कुठे आहे आणि ते कुठे आहे हे विचारत बसतायत. इतकं करून तुम्हाला काय वाटतंय मी माझ्या मुलीला परत तुमच्याकडे पाठवेन का? इतकं इमोशनली ब्लॅकमेल मला करण्याचा तुम्ही कुणीही प्रयत्न करू नका. किती काही झालं तरी माझ्या मुलीला मी तिकडे पाठवणार नाहीये, अति झालंय तुमचं. असं म्हटल्यावर ती माधवी रागारागात आत येते. त्याच्या पाठोपाठ सागर आणि मुक्ता येतात. त्यावरती सागर म्हणतो कसं झालंय ना आई, अहो तुमच्या मुलीची आम्हाला इतकी सवय झाली ना, त्यामुळे आता आम्हाला काहीच करमत पण नाही आणि काही गोष्टी सापडत पण नाहीत. त्यावरती मुक्ता म्हणते आई ग ऐक ना, अगं मी जाऊ का तिकडे? यावरती माधवी म्हणते जा, तुला जिकडे जायचंय तिकडे जा, पण तिकडे जाशील ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेव, या घराचे दरवाजे तुला कायमचे बंद, म्हणजे पुन्हा या घरामध्ये परत कधी येऊ नकोस बरं का. असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे मुक्ता सांगते मुक्ता म्हणते, हे काय गं आई, असं काय करतेस तू, हे असं बरोबर नाही या, मी इकडे यायचं नाही म्हणजे काय? यावरती माधवी म्हणते, मग काय, ज्या घरामध्ये माझ्या मुलीचा सतत अपमान होत चाललेला आहे, ज्या घरामध्ये ती सावनी येऊन बसले, त्या घरात तुला पुन्हा पाठवून मी माझ्या मुलीचा हा असा अपमान सहन करेन असं तुला वाटलं का? मला तुझं हे वागणं मुक्ता अजिबात पटलेलं नाहीये. ठीक आहे, तुला जायचं तर जा, पण मला अजिबात यायचं नाहीये तिकडे, मला तुझ्याशी बोलायचं पण नाही आणि पुन्हा तू इकडे येऊ पण नकोस, असं म्हणत मुक्ता आता मुक्ताला माधवी खूप बडबडत असते. आणि आपल्या मुलगी जेव्हा आपलं काही ऐकत नाही ना तेव्हा आपल्याला काय वाटतं हे तुला ना सई जेव्हा तुझं ऐकणार नाही ना तेव्हा समजेल, असं खडसावून सांगते. असं म्हटल्यावरती आता मुक्ता इमोशनली काही बोलू शकत नाही, तितक्यात तिकडे सई येते. सई आल्यावरती मग मात्र इथलं वातावरण पूर्णपणे बदलून जातं. माधवी रडत असते आणि म्हणते, माझ्या मुलीवरती होणारा हा अत्याचार सहन करत मी राहू का? माझ्या मनाला काय यातना होत आहेत कुणाला काही कळतच नाहीये. आणि मग मात्र मुक्ता म्हणते, आई ग मी नाही जात आहे, तू रडणं फक्त बंद कर, तू रडू नकोस बरं, तू रडलीस तर मला किती त्रास होतो तुला माहिती आहे ना. तितक्यात सई म्हणते, काय झालं म्हणजे माधवी आजू तू रडतेस का? माधवी म्हणते, नाही नाही मी रडत वगैरे काही नाहीये बाळा, म्हणजे ना माझ्या डोळ्यामध्ये कांदा कापताना पाणी आलंय बस इतकंच. आणि मग आता सई म्हणते, मुक्ताई तू इकडे का आलीस? माझं माझ्या आज ना सुट्टी आहे मला, म्हणजे आता माझ्या क्लासला सुट्टी आहे त्यामुळे मी इकडे आली आहे, पण तू कधीपासून इकडे येऊन बसलेस? मी तुझी वाट पाहती आहे. यावरती मुक्ता म्हणते, हो ग बाळा, पण तुला आज सुट्टी का आहे? त्यावरती आता मात्र सई सांगते, हो मला क्लासच्या टीचरनी आज सुट्टी दिलेली आहे, मला ना आज आईस्क्रीम खायचं आहे, पप्पा चल ना आज मला आईस्क्रीम खाऊन घ्यायला चल. यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, अगं तू आईस्क्रीम का खाणार आज? यावरती सई म्हणते, मला क्रेविंग झालं आईस्क्रीम खायचं. मुक्ता म्हणते, असं का, तुला कधीही क्रेविंग होतं का आईस्क्रीम खायचं? तुला एक गोष्ट लक्षात येते का, या सगळ्यामध्ये जर का तू आईस्क्रीम खाल्लंस तर मात्र मी तुला ओरडे ना, त्या दिवशी तुला क्रेविंग झालं होतं तेव्हा पप्पा तुला रात्रीच्या वेळेला घेऊन गेला होता ना आईस्क्रीम खायला, आज काय पुन्हा पुन्हा क्रेविंग क्रेविंग, सारखं सारखं क्रेविंग करून चालणार नाहीये, अजिबात तुझे हा हट्ट मी पुरवणार नाहीये बरं का, अजिबात आईस्क्रीम खायचं नाहीये. सई म्हणते, प्लीज ना मुक्ताई. मुक्ता म्हणते, बिलकुल नाही, सारखं सारखं बोललेलं मी ऐकणार नाही आणि तुझा हा हट्ट पूर्ण होणार नाही. आईचं ऐकायचं असतं, आई जे सांगते ना मुलांच्या भल्यासाठी असतं, कधीही आईचा हट्ट टाळायचा नाही. असं म्हटल्यावरती इकडे आता मुक्त इकडे माधवीला चान्सच मिळतो. माधवी मुद्दाम खोकायला लागते आणि खोकता खोकता मुक्ताकडे एका डोळ्यांनी पाहते. मुक्ताला कळतं की हा आपल्यासाठी इशारा आहे, आपण आईचं ऐकत नाही तर आपल्या मुलीला आपण ऐकायला सांगतोय. मग मात्र मुक्ता म्हणते, हा पण कधीतरी नाही ऐकलं तर चालू शकतं, कधीतरी तुला क्रेविंग होऊच शकते की, ठीक आहे आज तू नको ऐकूस, आज तुला क्रेविंग झालंय ना, सागर जा बरं सईसाठी छानपैकी आईस्क्रीम घेऊन या, असं म्हणत मुक्ता माधवीकडे पाहते. माधवीचा इशारा तिला कळतो आणि मग मुक्ता सईसाठी आईस्क्रीम आणायला सांगते.
तोपर्यंत आता सागर सईला घेऊन आईस्क्रीम आणायला गेल्यावरती आता मात्र इकडे मुक्ता सांगते, केला मी माझ्या मुलीचा हट्ट पूर्ण केला. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, आता मला माझ्या मुलीचा हट्ट पूर्ण करू दे की. नाही नाही म्हणजे बाकी कोणता हट्ट नाही मी पूर्ण करणार, पण तिला आईस्क्रीम खायला घालू दे की मला, असं म्हणत पुरुषोत्तम माधवीला टोमणा मारतो. त्यावरती मुक्ता म्हणते, बाबा शांत बसा, असं म्हणत आता मात्र मुक्ता आणि पुरुषोत्तम या दोघांच्या खाणाखुणा होतात. माधवी रागारागाने पाहायला लागते. तोपर्यंत इकडे सावनीला वाटत असतं की मुक्ताला घराबाहेर काढून आपण तर जगच जिंकलेलं आहे. मग मात्र आता सावनी इकडे येते आणि सगळ्यांसाठी काहीतरी बनवत असते. तर आता इंद्रा म्हणते, ही काय किचनमध्ये करते? यावरती लक्की म्हणतोय, मम्मी अगं तुला इम्प्रेस करण्यासाठी करते, इम्प्रेस करण्यासाठी, तू होशील काय इम्प्रेस? यावरती इंद्रा म्हणते, मी आणि हिच्याच मी इम्प्रेस बिलकुल नाही, काय करायचं ते करू दे, मी काही इम्प्रेस इम्प्रेस होत नाही आहे, असं म्हणत इंद्रा आता तोंड वेडी वाकडी करत असताना इकडे सावनी सगळ्यांसाठी ब्राउनी बनवत असते. त्यावरती लकी म्हणतो, नक्की बनवते तरी काय, बराच वेळ झाला किचनमध्ये काम करतीये. यावरती माधवी म्हणते, माझं किचन घाण नाही करून ठेवलं म्हणजे मिळवलं. तोपर्यंत तिकडे आता सावनी येते आणि आता ती म्हणते, हे बघा तुमच्यासाठी मी काय बनवलं, ढँटडँग, असं म्हणत ती ब्राउनी घेऊन येते. ब्राउनी आल्यावरती इंद्राने आधीच ठरवलेलं असतं की हिची कोणतीही गोष्ट आपण चांगली म्हणायचीच नाही. मग लगेच इंद्रा म्हणते, इव हे काय आहे, जळलेला केक, असं म्हटल्यावरती सावनी म्हणते, यांना कधी कळणारच नाही काय आहे ते. त्यावरती सावनी म्हणते, नाही हो ब्राउनी म्हणतात त्याला, ब्राउनी. यावरती आता स्वाती म्हणते, याआधी कधी तू ट्राय केलायस का? तर मात्र सावनी सांगते, नाही नाही मी ट्राय वगैरे केला नाही, मी रील बनवली होती ना, म्हणजे रील बघितली होती, त्याच्यावरून म्हटलं बनवून बघूया म्हणून बनवला हा, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण तिच्याकडे पाहत बसतात आणि काय म्हणजे तू हे सगळं आमच्यावरती एक्सपेरिमेंट करते आहेस असं म्हटल्यावरती आता मात्र सावनी म्हणते, नाही नाही. मग इंद्रा म्हणते, तू सायंटिस्टवाली झालीस काय, कोणतीही गोष्ट ट्राय करून आमच्यावरती ट्राय करायला? नाही नाही मी काय हा ब्राउनी बिवनी खाणार नाही, हा ब्राउनी बिवनी तुझ्याकडेच ठेव, असं म्हणत इंद्रा ब्राउनी खातच नाही. त्यानंतर मग सावनी म्हणते, स्वातीताई अहो तुम्ही तरी खाऊन बघा. स्वाती म्हणते, नाही नाही माझं ना थोडंसं पोटच बिघडलंय, मला सुद्धा हा ब्राउनी खाणं जमणार नाहीये. त्यानंतर ती आता लकीला म्हणते, लकी तू तरी खा. लकी म्हणतो, नको नको मला थोडंसं काम आहे, मला सुद्धा हा ब्राउनी खायला जमणार नाही. एक एक करत सगळेजण तिकडून उठून जातात आणि कुणीही ब्राउनी खायला तयार नाही म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनी थोडीशी टेस्ट करते, वाव किती सुंदर झालंय, म्हणजे मी किती सुंदर ब्राउनी बनवले, पण यांना काय कळणार आहे ब्राउनी आणि बिवनी. तितक्यात तिथे आईस्क्रीम खात खात आता मात्र सई आणि आदित्य येतो. त्यावरती मुक्ता मुक्ताने सांगितलेलं असतं की आईस्क्रीम आणि चॉकलेट, म्हणजे आईस्क्रीम आणि आता केक याच्यापैकी एकच काहीतरी खायचं असतं एका वेळेला. तर सावनी घेऊन येते की ब्राउनी खा. त्यावरती सई म्हणते नाही, मुक्ताईने सांगितलंय की एका वेळेला एकच गोड खायचं, आत्ता मी आईस्क्रीम खाते, ब्राउनी खाऊ शकत नाही. यावरती सावनी विचार करते, ही मुक्ता जिथे तिथे कळमडते, माझ्या मधी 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 करण्याचा एक चान्स ही मुक्ता सोडत नाही, असा विचार करत सावनी आता राग राग करत असते. त्यानंतर मग मात्र इकडे इंद्रा येते आणि हे बघ, मला काय ऐकायचं नाहीये, तू आणि सागऱ्या दोघं जण फिरायला जायचंय केरळला, मला अजिबात काय ऐकायचं नाहीये, तुम्ही दोघांनी फिरायला जायचं म्हणजे जायचं, असं म्हणत तिच्या हातामध्ये तिकीट सोपवते. हे सगळं सावनी पाहते आणि मी पण बघते ना कशा पद्धतीने हे दोघं जण फिरायला जातात ते, असं म्हणत सावनी घाणेरडा प्लॅन करते आणि सावनी आदित्यला सांगायला लागते, हे बघ आदी बाळा, हे पाच दिवस दोघं जण बाहेर फिरायला चाललेत, म्हणजे या लोकांनी प्लॅन केलाय की या पाच दिवसामध्ये सागर आणि मुक्ताला बाहेर पाठवायचं आणि नंतर आपली ह्या घरातून हकलपट्टी करायची आणि त्यावेळेला आपल्याला वाचवायला कोणी नसेल, हे तुझ्या लक्षात येतंय का? सागर पप्पा फिरायला गेले तर आपल्याला कोणी वाचवणार नाही, त्यामुळे सागर पप्पा फिरायला न जाणं हेच आपल्या पथ्यावरती आहे, असं म्हणत ती आदित्यला मोहरा करून या सगळ्यामध्ये आपली बाजू सेफ करून मुक्ता आणि सागरला थांबवण्याचा प्लॅन करत असते. या सगळ्यामध्ये मुक्ता आणि सागर फिरायला निघालेत. मग आदित्य आता मात्र या दोघांना थांबवण्यामध्ये यशस्वी होणार का, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.